नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे आजचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव आपण बघणार आहोत. सर्वांनी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पुणे गोलटेकडीमध्ये जर बघितलं तर गोल्टा गोल्टी माल या ठिकाणी 600 ते 800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज गेलेला आहे. आज जर बघितलं तर पुणे गोलटेकडीमध्ये जवळपास 105 ते 110 गाड्याची आवक आलेली आहे. यानंतर गोल्टा माल जर बघितला तर 900 ते 1200 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. यानंतर मीडियम माल जर बघितला तर 1300 ते 1400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी जवळपास आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर मोठे भारी माल जर बघितले तर ते 1500 ते 1600पर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. टॉप क्वालिटीचा काही माल जो आहे तो जवळपास 1700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पाहायला मिळत आहे. यानंतर चेन्नईमध्ये बघितलं तर सरासरी 1300पासून 1900 रुपयापर्यंत मार्केट सध्या आज पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये जे आहे आज मार्केट काय राहते ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दुपारच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेल की नगर जिल्ह्यामधील आज बाजारभाव काय आहेत.